भगवा महाराष्ट्राचा.
हम सब लड़ेंगे, जीतेंगे. हम सब लड़ेंगे. मनोज दादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक मराठा.
दादा जरांगे पाटील हे 16 तारखेपासून, म्हणजे आज 6 दिवस झाले. आज या मराठ्याच्या लेकराबाळांना आरक्षण मिळावं या मागणीसाठी आपल्या जीवाची पर्वा न करता ते अंतरवाली सराटी या ठिकाणी बसलेले आहेत. आणि त्यांच्या प्रमुख मागण्या आहे, सगळे सोयऱ्यांचा GR पारित करण्यात यावं, हैदराबाद गॅझेट लागू करण्यात यावं, सातारा गॅझेट लागू करण्यात यावं, बॉम्बे गॅझेट लागू करण्यात यावं, आंतरवालीसह महाराष्ट्रातील जे मराठा बांधवावर जे गुन्हे झालेले आहेत ते गुन्हे मागं घेण्यात यावे. आणि ते गेल्या 6 दिवसापासून अंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची तब्येत एकदम खालावलेली आहे. या रेंड्याच्या कातडीच्या सरकारला जाग यायला पाहिजे, कारण की यांनी आतापर्यंत मनोजदादा जरांगे पाटील यांचे 5-6 उपोषणं झाले, अनेक आंदोलनं झाले, तरी यांना कुठल्याही प्रकारची जाग नाही. आज या ठिकाणी सकल मराठा बांधव सिल्लोड तालुक्याच्या वतीनं आज सिल्लोड तालुका हा कडकडीत बंद आहे. या सरकारचा निषेध म्हणून बंद आहे. आमचे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या जीविताला काही झालं नाही पाहिजे. आम्ही या बंदच्या माध्यमातून या सरकारला एवढंच सांगू शकतो की आमच्या ज्या मनोजदादा जरांगे पाटलाच्या ज्या मागण्या आहेत ह्या आपण तात्काळ मान्य करून मराठा समाजाला आरक्षण द्यावं. अन्यथा आमचे दैवत मनोजदादा जरांगे पाटील यांच्या जीवाला जर काही झालं तर तुम्हाला घरातून काढून मारल्याशिवाय राहणार नाही.